गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. सर्व श्री भक्तांना माझा नमस्कार. तर नेहमीप्रमाणे आज आपल्या या श्रींची प्रचिती चॅनलवर मी एक छान असा माऊलींचा भक्ताला आलेला अनुभव घेऊन आलेले आहे. तर हा अनुभव आपल्याकडे आला आहे मालेगाव येथून. प्रतिभा ठोरे असे आपल्या अनुभव धारकाचे नाव आहे. मला हा अनुभव आमच्या एका ग्रुपमधील छायाताईंनी पाठवला होता. हा पण अनुभव जरा मागेच राहिला, माफी असावी. तर बघूया हा अनुभव. पण त्यापूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, काही नवीन श्री भक्त असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, कारण असे छान छान अनुभव मी तुमच्यासाठी आपल्या चॅनलवर नेहमीच घेऊन येत असते. ऑलरेडी आपल्या चॅनलवर बरेचसे अनुभव प्रसारित झालेले आहे. चॅनलला भेट देऊन ते सर्व अनुभव एकदा नक्की बघा. काही डोळ्यात अश्रू आणणारे तर काही थरारक असे छान असे अनुभव आपल्या चॅनलवर प्रसारित झालेले आहेत, तर ते अनुभव नक्की बघा. तर बघूया आपला आजचा हा अनुभव. जय गजानन. आज मला आलेला माऊलींचा एक गोड अनुभव सर्वांसोबत शेअर करावासा वाटतो. 2 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आज ओझर येथे डॉक्टरांची अपॉइंटमेंट मिळाली. सकाळी 11ची वेळ होती. सकाळी 11चा वेळ दिला. 11चे 11:30 झाले तर परत जावं लागेल, पुन्हा नव्याने नाव नोंदवून 2 महिन्याने या, अशी सूचना वजा धमकी मिळाली. म्हणून मी व आई सकाळी लवकर निघालो. चांदवडपर्यंत गाडीची सोय होती म्हणून वेळेतच तिथे पोहोचलो. खरी परीक्षा पुढे होती, कारण तिथे बस स्टॉपला गेल्यावर समजलं आज बस कर्मचाऱ्यांचा संप आहे, सगळ्या बसेस बंद.
व्हॅनला दुप्पट पैसे मोजून जागा अपुरी अशी परिस्थिती. आता इथूनच मागे परतू अशी तयारी सुरू झाली आणि अर्धा मिनिट होत नाही तोपर्यंत जळगाव आगाराची एक बस आली. वा वा, क्या बात है, आता कसं तरी तिथे पोहोचू. गाडीत बसलो, तिकीट घेतलं. कंडक्टर बोलले, आम्ही कसं आलो आमचं आम्हालाच माहीत. आता उद्या संप संपेपर्यंत आम्ही नाशिक येथे मुक्कामी राहू. सहज नजर फिरवली तर साक्षात महाराज दिसले. बसमध्ये माऊलींचा फोटो होता. म्हटलं, मी तर नाव पण घ्यायला विसरले, पण तुमचं लक्ष होतं. गुपचूप खाली वाकून नमस्कार केला आणि असे करत आम्ही ओझरला पोहोचलो. तिथलं काम झालं. आता पुन्हा खरी मजा, जायचं कसं? रिक्षा नव्हती. आईला चालता येत नव्हतं. थोडं चाललं की तिचे पाय दुखायचे आणि डोळे भरून यायचे. मला कसं तरीच होत होतं, पण करू काय? महाराज, तुम्हीच करा आता काहीतरी. उठबस करत मेन रोडला आलो. दुप्पट भाड्याने पिंपळगावपर्यंत एक टॅक्सी मिळाली. पुढचं पुढे बघू. पिंपळगावला पुन्हा हीच परिस्थिती. हो नाही करत तिथून अजून एक टॅक्सी मिळाली. एका पायावर बसून चांदवड गाठलं. आता मात्र मालेगावचे वाहन मिळण्याची शक्यता नव्हतीच. एक माणूस मालेगाव मालेगाव करत होता. आम्ही तिथं जाईपर्यंत ती भरली आणि गेली पण. माझं सगळं लक्ष आईच्या सुजलेल्या पायाकडे आणि मन माऊलींकडे होतं. बराच वेळ थांबलो. एक बस दिसली. जीवात जीव आला, पण ती गाडी थांबलीच नाही. काही वेळाने पुन्हा बस दिसली. ती आम्ही होतो तिथून खूपच मागे थांबली. बाकी सगळे पळत होते, पण मी आईला घेऊन एका हातात दोन बॅग्स, दुसरा हात बसला थांबवण्याची विनंती करीत होता. गाडीत चढलो.
उभं राहायलाही जागा नव्हती. तिकीट घेतलं. एका भल्या माणसाने एवढ्या गर्दीत फक्त आम्हालाच आवाज देऊन आईला बसायला सांगून स्वतः उभे राहिले. मी ड्रायव्हर काकांच्या पाठीमागे उभी होती. नंतर वळून उभी राहिले आणि समोर बघते तर तीच बस, माऊलींचे तेच फोटो. सरकन अंगावर काटा आला. कंडक्टर ड्रायव्हर आधीचे नव्हते म्हणून मला शंकाच नाही. कंडक्टर काका स्वतःहून मला सांगायला लागले, दीदी आम्ही तिथं अडकलो होतो ना, म्हणून ही गाडी आम्हाला घ्यायला नाशिकला आली होती. मी घाम पुसला आणि मुजरा केला. जाताना विसरले होते, पण येताना बसमध्ये आठवणीने फोटो काढला. अगाध महिमा आहे माऊलींची. आंधळ्याची गुरेढोरे देव राखतो म्हणतात ते उगाच नाही. माऊलींच्या चरणी त्रिवार वंदन. जय गजानन. प्रतिभा ठोरे, मालेगाव. तर प्रतिभाताईंचा खूप छान असा अनुभव आपण आज बघितला. तुमच्याकडेही जर असे अनुभव असतील तर ते आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. हे अनुभव माझ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली एक व्हॉट्सअप नंबर येतो आहे, त्या नंबरवर तुम्ही तुमचे अनुभव एका कागदावर लिहून त्याचे फोटो मला सेंड करू शकता. लिहून पाठवायला शक्य नसेल तर मी नेहमी म्हणत असते की ऑडिओ स्वरूपात पाठवा, पण सध्या ऑडिओ स्वरूपातल्या अनुभवाचे लिखाण काम करणे मलाच शक्य होणार नाही. व्हिडिओज मी वेळात वेळ काढून करते आहे. सर्व जुन्या श्रीभक्तांना, आपल्या सबस्क्रायबरला माहितीच आहे याचं कारण. त्यामुळे शक्यतोवर अनुभव एका कागदावर लिहा, थोडा वेळ काढा आणि त्याचे फोटो मला सेंड करा. तसेच जर तुम्हाला नाव न सांगता अनुभव प्रसारित करायचा असेल तर ते मात्र आपल्या चॅनलवर शक्य आहे. तुमचं कुठलंही नाव पत्ता न सांगता फक्त एक श्रीभक्त म्हणून तुमचा अनुभव आपण सर्व श्रीभक्तांपर्यंत पोहोचवू. पुन्हा पुन्हा नवीन श्रीभक्तांसाठी विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर माऊलींचे असे भक्तांना येणारे अनुभव आपण दर गुरुवारी बघत असतो. तसेच रोज आपण सायंकाळी 6ला, 5:30 किंवा 6ला लाईव्हमध्ये विविध ठिकाणच्या मंदिरातील आरती, अभिषेक आणि पूजा असं बघत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक केल्यानंतर एक हाईपचा ऑप्शन येतो, हाईप करून व्हिडिओला पॉईंट्स देण्याचाही प्रयत्न करा, कारण यासाठी तुम्हाला कुठलेही पैसे लागणार नाही आहेत आणि मलाही कुठले पैसे मिळणार नाहीत. फक्त जितके पॉईंट जास्त असतील तितका आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त श्रीभक्तांपर्यंत पोचवण्याचं काम यूट्यूब करणार आहे. त्यामुळे सर्वांनी सहकार्य करावे एवढीच अपेक्षा. भेटूया पुन्हा एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.